नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पावसाचे दिवस असल्यामुळे मी इथं माझे केस ड्राय करून घेत आहे आणि मी इथं तुळशीला पाणी घालायला आले बाहेर गॅलरीमध्ये. ही जी छोटी छोटी रोपं दिसायलेत ना, त्या तुळशीच्या झाडामध्ये तुळशीची रोपं आली, ती मी बी टाकलेली, त्यामुळे खूप आलेत. आणि मी फक्त इथं कढीपत्त्याचं तेवढंच झाड लावलेले. आधी मी जी तुळशीची जी बी असतात ना ते टाकलेले, त्याच्यानंतर ते तुळशीचं झाड आहे ना ते आपणच आलेलं. पहिला एकच होतं, ते एकच रोप आलेलं. तुळशीची बी असते ना ते मी टाकलेलं, त्याच्यानंतर आत्ता येत आहे ते थोडे थोडे रोपं.
जेव्हा मला कढीपत्ता लागत असेल स्वयंपाक करताना तर मी इथूनच घेऊन जाते कढीपत्त्याची पानं थोडी.
आणि इथे एक झाड लावलेलं होतं मी, 4 वर्ष झाली. आता थोडं याला कट केले, खूप मोठं झालेलं झाड. व्हाईट कलरची फुलं लागतात त्याला. रांगोळी वगैरे झालेली आहे माझी काढून, उंबऱ्याला हळद कुंकू वगैरे. मला इथं उंबऱ्याला स्वस्तिक काढायला खूप आवडतं, म्हणून मी इथं स्वस्तिक काढते. आणि अगदी छोटीशी रांगोळी मी घातलेली आहे बघा, एकदम इझी सोपी आहे रांगोळी, तुम्ही पण काढू शकता अशी. त्याच्यानंतर मी घरामध्ये आले आणि केस बांधून घेते वरती, कारण मला स्वयंपाक पण बनवायचा होता. केस पडतात मग, म्हणून वरती बांधून घेते मी. मग मी सकाळची रात्रीची भांडी होती ना ती मी डब मारते रॅकवरती. आणि पेरू खावंसं वाटत होतं मला, म्हणून मी इथं पेरू कट करून घेत आहे. ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता मी ते कट करणार. मला पेरू खायला खूप आवडतं. श्रेयू स्कूलला गेलेला, त्याला पण मी थोडंसं ठेवणार आहे, तो आल्यानंतर मी त्याला देईन. त्याच्यावरती मीठ टाकलेलं आणि मी आता टेस्ट करून बघते कसं लागतंय ते. छान होतं पेरू खायला.
आणि मला आज काहीतरी वेगळं खावंसं वाटत होतं, म्हणून नंतर आम्ही noodles करायचं ठरवलेलं. माझ्या डोक्यामध्ये थोडासा डॅन्ड्रफ असा झालेला दिसत होता, म्हणून मी मध्ये एक टॉनिक देतात, ते टॉनिक मी तेवढे वापरणार आहे. रूटला लावायचं. बाकीची प्रोसेस काय मी आत्ता करत नाही, तेवढा जास्त पण झालेला नाही डॅन्ड्रफ. फक्त मी टॉनिक वापरणार आहे, त्याच्याने सुद्धा रिझल्ट येईल. इथं सेक्शन पाडून मी टॉनिक ते वापरणार आहे. आणि मी गावावरून ना अशा डब्या आणलेल्या गोळ्या होत्या याच्यामध्ये, आणि त्या मी कशासाठी यूज करणार आहे ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. इथं मस्त असा चहा बनवला आणि तोपर्यंत श्रेयू आलेला, त्याला मी पेरू दिलं आणि कसं आहे विचारलं तर ते सांगते पहा. आणि आम्ही आता बाहेर चाललोय भाजी आणायला, noodles पण करायचे होते. आता भाजी वगैरे काही लागणारं साहित्य आणलं आणि इथं आपण noodles करायला घेतलेत. बघा मी noodles कशा पद्धतीने करते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. फार काही अवघड नाही आहे आणि खायला पण अगदी टेस्टी लागतात. एकदम ऑइल पण नाही आहे. मला ऑइल घातलेले noodles आवडत नाही जास्त करून. आणि इथं मी भाज्या कट करून घेतल्या आहे, गाजर, कांदा पात घेतलेली आहे आणि ढबू मिरची वगैरे असते ना, ती घातला तरी चालेल, छान येते आणि त्यांना टेस्ट छान खूप लागते. आणि मी इथं मॅरिनेट करून ठेवलेले चिकन, अंड आणि काळी मिरी असते ना ती इथं. आणि आता मी त्याला कढईमध्ये फ्राय करून घेत आहे. आणि इथं मी सॉस घातलाय,
Dark soya sauce,
green chilli sauce घालते. एकदम थोडं थोडं घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि इथं मी भाज्या होत्या ना त्या मी कट करून घेतलेल्या आणि त्या पण स्वच्छ धुवून घेतलेल्या. ते मी अगदी हलक्यावरतीच परतवलेलं, जास्त शिजवली नाही भाजी, जास्त शिजवायची पण नाही, छान लागत नाही तेवढी. त्याच्यावरती मी टोमॅटो सॉस घालते. आणि इथं noodles मी शिजवून घेतलेले आणि त्याच्यावरती तो मसाला मिळतो ना ते टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं ते सगळं. चिपकले नाही पाहिजे noodles आपले. श्रेयूला पण खूप आवडतात noodles खायला आणि मला सुद्धा खूप आवडतात noodles. आणि फार दिवस झाले आम्ही काही खाल्लोच नाही बाहेरचं वगैरे असं नॉनव्हेज, म्हणून मी घरीच बनवायचं ठरवलं noodles.
असं छान मिक्स करून घ्यायचं. बघा मी कशा पद्धतीने मिक्स करत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडतील. छान अशी मिक्स करून घेत आहे मी. बघा आता आपले noodles तयार झालेले आहेत आणि मी इथं टेस्ट करून बघते कसे झालेत आपले noodles. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनीही सबस्क्राईब करा.